नमस्कार मित्रांनो, Shambhu the perfect men's wear मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, तुमच्या भावाने परत एकदा जीन्सचा स्टॉक पूर्ण लोड केलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे ब्रँड म्हणजे कुठं, तर आपल्या Shambhu the perfect men's वेअरला. क्वालिटीच्या बाबतीत तर तुम्हाला माहिती आहे, आपण पूर्ण per piece colour wash guarantee देत असतो. प्रत्येक जीन्सला, शर्टला पण देतो, टी शर्टला पण देतो, नाईट पॅन्ट, प्रत्येक गोष्टीला आपण कलर वॉश गॅरंटी देतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपण स्टॉक लोड केलेला आहे. खाली पण भरपूर स्टॉक आहे. तर तुम्हाला पॅटर्न कोणते कोणते आलेले दाखवतो. साईज असणार आहे अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत साईज असणार आहे आपल्याकडं. त्याच्यात आपण कॉटन जीन्स सुद्धा अवेलेबल केलेली आहे मित्रांनो. तर मग चला तर मित्रांनो, तुम्हाला मी पॅटर्न दाखवतो आता. सेवन पॉकेटमध्ये जीन्स असणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही पॅटर्न. पूर्ण ब्रँडेड जीन्स असणार. तुम्हाला माहिती ब्रँड म्हणजे कुठं, तर शंभू the perfect men's वेअरला. बघू शकता तुम्ही. कॉटन जीन्स असणार आहे मित्रांनो, चौतीस ते चाळीस साईज असणार कॉटन जीन्स मध्ये. साईज बघू शकता, प्रॉपर साईज असणार आहे. कलर सुद्धा असणार त्याच्यात. बेसिक प्लेन मध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो चाळीस साईज पर्यंत. फिनिशिंग बघा मित्रांनो तुम्ही जीन्सची, फक्त क्वालिटी ए वन असणार आहे. नॉर्मल स्टोन सुद्धा आपण चाळीस पर्यंत अवेलेबल केलेली आहे. पूर्ण स्ट्रेचेबल जीन्स असणार आहे. कलर चार्ट तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे फक्त ब्लॅक, ब्लू, ग्रे नसतो, वेगवेगळे कलर सुद्धा आपण अवेलेबल करतो मित्रांनो. जीन्स बघू शकता तुम्ही, फिनिशिंग बघा, लुक बघा मित्रांनो. सेवन पॉकेट मध्ये दुसरा एक पॅटर्न आपण अवेलेबल केलेला आहे. पॅटर्न बघून घ्या, त्याची फिनिशिंग पण बघू शकता. चेन केलेली आहे, बटन इथं केलेलं आहे आपण, नॉर्मल स्टोन सुद्धा पॉकेटवर केलेली आहे, बेल्ट वगैरे दिलेला आहे. हे बघा, पूर्ण पॅटर्न ए वन असणार आहे. तर लवकरात लवकर येऊन आपल्या शंभू the perfect men's वेअरला भेट द्या आणि खरेदी करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला पाठवा, फॅमिली मेंबरला पाठवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.